बस आता.
या पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद झाला. नेमका गुन्हा नोंद काय काय एकूण?
इंद्रजीत सावंत सरांचं जे व्हायरल व्हिडिओ झालेला आहे त्याच्यावरनं इंद्रजीत सावंत सरांचं आम्ही स्टेटमेंट नोंदवलं. त्या स्टेटमेंटवरनं जुना राजवाडा पोलीस स्टेशनला एकशे चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस नुसार गुन्हा दाखल आहे. तो गुन्हा एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे दोन, एकशे एक्कावन्न चार आणि तीनशे बावन्न बी एन एस या सेक्शननुसार तो गुन्हा दाखल आहे. गुन्हा जो आहे, ज्या नंबरवरनं इंद्रजीत सावंत सरांना फोन आला होता त्या नंबरवर, म्हणजे त्यांनी ज्यांना आपलं नाव प्रशांत कोरटकर असं सांगितलं, त्यावर हा गुन्हा दाखल आहे.
तपासाची पुढची दिशा कशी असणार काय?
कोणती कलम, ही जी कलम लावली गेली आहे ती नेमकी कशा कशा संदर्भात कलम लावली गेली आहे?
एकशे शहाण्णव जे आहे, दोन भिन्न गटामध्ये शत्रुत्व वाढेल, एकोपा टिकवण्यास बाधा निर्माण होईल अशा प्रकारचे कृत्य करणे. एकशे सत्त्याण्णव जे आहे बी एन एसचं, राष्ट्रीय एकात्मतेला बाधा निर्माण होईल अशा प्रकारचं कृत्य करणं. दोनशे नव्याण्णव जे आहे, विविध वर्गाच्या धार्मिक श्रद्धा ज्या असतात त्यांचा अपमान करणारी कृती आहे. तीनशे दोन जे आहे, कुठल्याही व्यक्तीच्या धार्मिक भावना दुखावणे याबद्दलची कृती आहे. तीनशे एक्कावन्न चार जे आहे, फौजदारी पात्र धमकी जी आहे, त्यांना जे धमकी मारण्याची धमकी दिली होती त्या धमकीबद्दल आहे. आणि तीनशे बावन्न जे आहे, शांतता भंग घडेल अशा प्रकारची कोणतीही कृती करणे, अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि पुढील तपास जो आहे, आता हा जो नंबर आहे मोबाईल नंबर, त्या मोबाईल नंबरचा आम्ही सायबरच्या मदतीने तांत्रिक अनालिसिस करून पुढील तपास आम्ही करीत आहोत.
हा जो प्रशांत कोरटकर आहे, अ, याच्या संदर्भात काय म्हणते किंवा अ, नागपूरचा जो आहे हा हा नेमका कुठला आहे या संदर्भात काय आता अ,
सध्या परिस्थितीत सध्या परिस्थितीत आमच्याकडे अशी कुठलीही माहिती नाही. जेव्हा सायबरकडनं सगळी माहिती मिळेल त्यावर नंतर बोलता येईल.
फिर्यादीमध्ये काय नेमका उल्लेख आहे त्याच्या रेसिडेन्सच्या?
रेसिडेन्सीबद्दल फिर्यादीमध्ये काही उल्लेख नाहीये. एक मोबाईल नंबरवरनं कॉल आलेला आहे आणि कॉल झाल्यानंतर त्यांनी स्वतःचं नाव प्रशांत कोरटकर सांगितलेलं आहे, एवढाच फिर्यादीमध्ये उल्लेख आहे.
अ, या सगळ्या तांत्रिक विश्लेषणामध्ये जर सायबरच्या अ, त्याचं नाव आढळून आलं किंवा तोच व्यक्ती आढळून आला तर त्याला ताब्यात घेतलं जाणार आहे.
निश्चित त्याला ताब्यात घेऊन पुढील कारवाई करण्यात येईल.
ची मागणी केली.
हे पहा, इंद्रजीत सावंत इतिहासकार यांना धमकी दिल्याबाबतचा सकाळी माननीय मुख्यमंत्री यांना मेल केला होता. त्या मेलद्वारे म-, Kolhapur पोलीस अधीक्षक आणि जुना राजवाडा पोलीस स्टेशन यांनी ही संपूर्ण आज दिवसभर चौकशी करून आता एफ आय आर दाखल केलेला आहे आणि मला खात्री आहे की याचा तपास चांगल्या पद्धतीने होईल आणि एफ आय आरमध्ये त्याचं नाव, त्याचा नंबर दिलेला आहे आणि ज्यावेळेला पोलीस तपास, अ, करतील त्यावेळी तो राहतो कुठे, करतो काय, त्याच्या आजपर्यंतचे का-, काय काय गुन्हे आहेत हे याचा सगळा तपास येईल. प्रश्न राहिला की त्याच्या सुरक्षेचा, त्यांना सुरक्षा मागावी, त्याचा वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, परंतु त्याच्याकडं सरकारनं एक वेपन दिलेलं आहे आणि ह्या वेपनचं लायसन देखील त्याच्याकडे असू शकते, त्यात नाकारता येणार नाही. पण ह्या वेपनचा उपयोग इंद्रजीत सावंतच्या मृत्यूला कारणीभूत ठरू शकतोय अशी एक आमची धारणा झालेली आहे. त्यामुळे जोपर्यंत तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याचं वेपन हे सरकारनं ताब्यात घेतलं पाहिजे आणि त्याला सुरक्षा देण्यास आमची काहीच हरकत नाही. आम्ही आम्हाला सुरक्षा मागत नाही आहे, कारण का आमचा सकल मराठा समाज शिवप्रेमी आणि इंद्रजीत प्रेमी हे सगळे त्याचे सु-, सुरक्षा कवच आहे. त्यामुळे आम्हाला त्याच्या इंद्रजीत सावंतला काही, अ, स-, अ, सुरक्षेची आवश्यकता नाही. पोलिसांनी आज एफ आय आर दाखल करून घेतलेला आहे, योग्य रीतीने तपास होईल आणि संबंधिताला अटक होईल. तो कितीही गुन्हेगार, माझा आवाज नव्हे तो मी नव्हेच असं नाटकाचं पात्र जरी करत असला तरी त्याचा तपासामध्ये सर्व काही उघड होईल आणि त्याला शिक्षा होईल याची आम्हाला खात्री आहे.